मित्रांनो आज हे बघा मोगऱ्यात आहे, पूर्ण मोगऱ्याला आज पाणी लावायला आहे, कारण आज आमचा नंबर आहे पाणी लावायचा. म्हणजे आज गुरुवार आहे तर पाईपलाईन आहे, तर आमचा दिवस आहे, तर आज पाणी लावतो. बघा दाखवतो आता, अजून अर्धे राहिलेत मित्रांनो पाणी लावायचे मोगरे. तर चला दाखवतो पाणी लावतो. हे बघा पाटानं पाणी येतं.
मित्रांनो, हे बघा.
हे एका लाईनला खत मित्रांनो लावायचे विसरलं होतं, तर याच्यात घेऊन आलं होतं हे बघा. आणि ही कुदळ पाणी वळवण्यासाठी, काही बांध भरण्यासाठी, आणि ते पाणी जात आहे तिकडं. इकडचे भिजवलेत मित्रांनो, हे बघा ओलावा, आणि इकडचे राहिलेत हे, आणि हा पट राहिला एक, आणि तिकडचा भिजवला मित्रांनो वरचा. तर चला मित्रांनो आता पाणी लावतो. तर मित्रांनो हे बघा, मी इथे गवत मरणारं औषध फवारलं होतं, बाटली दाखवली होती अगोदरच्या व्हिडिओमध्ये, खाली व्हिडिओमध्ये बघू शकता ते फवारलं होतं. हे बघा शेवटच्या मित्रांनो रांग राहिले, त्याला पाणी लावतो आणि मग नंतर मग जाईन आंघोळ करायला, कारण संध्याकाळ होत आले. हे बघा शेवटची रांग आहे. नंतर मग झोपडीशी आलो जरा बसून होतो मित्रांनो. हे बघा सूर्य मावळत आला होता. तर चला मित्रांनो आता उद्या भेटूया.